मनसेचा नेता, अमित ठाकरेंचा विश्वासू सहकारी balasaheb sarwade, ज्याची दिवसा ढवळ्या हत्या होते आणि आरोप होतो थेट सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्याच मुलावर. बिनविरोध निवडीसाठी हत्या होण्याआधी सोलापूरमध्ये नेमकं काय घडलं, मनसे पदाधिकाऱ्याची नेमकी हत्या कशी झाली, सगळं जाणून घेऊ. अठ्ठावीस डिसेंबर रात्री साडेआठच्या सुमारास जोशी गल्ली परिसर राजकीय रणधुमाळीने तापलेला दिसला. Solapur महापालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज माघारीचा शेवटचा दिवस होता. भाजपच्या दोन गटांमध्ये टोकाचा वाद सुरू झाला. याच वादात मध्यस्थी करण्यासाठी गेलेले मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष balasaheb sarwade यांच्यावर अचानक जीवघेणा हल्ला झाला. आधी त्यांच्या डोळ्यात चटणी घालण्यात आली आणि नंतर त्यांच्यावर चाकूने वार करण्यात आले असंही बोललं जात आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या balasaheb sarwade यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. उमेदवारी अर्ज माघार घेण्यावरून भाजप उमेदवार शालन शिंदे आणि भाजपच्या बंडखोर रेखा सरवदे यांच्या कुटुंबियांमध्ये वाद झाला होता. पोलिसात दाखल तक्रारीवरून अपक्ष उमेदवार रेखा सरवदे यांनी अर्ज माघार घेतल्यानंतर शालन शिंदे यांच्या कुटुंबियांनी सरवदे यांना डिवचणारं स्टेटस ठेवलं. याच वादातून शालन शिंदे आणि रेखा सरवदे यांच्या कुटुंबियांमध्ये भांडण झालं. या भांडणादरम्यान बाळासाहेब यांच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. balasaheb sarwade नेमके कोण होते तेही पहा. balasaheb sarwade हे सोलापूरमधील मनसेचे एक सक्रिय आणि महत्त्वाचे नेते. त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांचे निकटवर्तीय आणि राईट हँड म्हणून ओळखलं जात होतं. पक्षासाठी तळमळीनं काम करणारे, युवा कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय असलेले सरवदे यांची सोलापूरच्या राजकीय वर्तुळात चांगलीच पकड होती. त्यांच्या या अचानक जाण्याने मनसेला मोठा धक्का बसलाय. balasaheb sarwade यांच्या हत्येनंतर सोलापूरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात धक्कादायक आरोप समोर आलेत. सरवदे यांच्या कुटुंबियांनी आणि समर्थकांनी थेट सोलापूरचे भाजप आमदार विजय देशमुख यांचा मुलगा श्रीकांत देशमुख आणि त्यांच्या समर्थकांवर हत्येचा आरोप केलाय. या प्रकरणी पोलिसांनी भाजप उमेदवारासह पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती समोर आली आहे. महापालिका निवडणुकीसाठी अर्ज माघार घेण्यावरून हा वाद झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. या घटनेनंतर सोलापूरमध्ये प्रचंड तणाव निर्माण झालाय. संतप्त जमावाने भाजपच्या कार्यालयावर हल्ला करत तोडफोड केली आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. राजकीय आणि गुन्हेगारी क्षेत्रातील हे थरारक प्रकरण सोलापूरच्या राजकारणात एक काळ खूप चर्चेत राहिलंय. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आरोपींना शोधण्यासाठी आणि या हत्येमागील नेमकं सत्य समोर आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न सुरू आहेत. या घटनेमुळे निवडणुकीतील हिंसाचार आणि राजकीय दबावावर गंभीर प्रश्न निर्माण झालाय. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.